बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गणपती बाप्पांचा तिसरा द्वार शिरोली खुर्द येथे गणेश भक्तांच्या अलोट गर्दीसह मार्गस्थ झाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जय अशा घोषणा देत गणेश भक्तांनी हा द्वार यात्रा उत्सव साजरा केला. आजच्या यात्रेला जवळजवळ दहा ते पंधरा हजार गणेश भक्तांनी आपली उपस्थिती दाखवली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक भक्त बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी ओझर या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे जणू काही बाप्पांच्या या नगरीला पंढरपूरचे स्वरूप प्राप्त झाल्याचा भास होत आहे. गणपती बाप्पांची पालखी शिरोली खुर्द या ठिकाणी मार्गस्थ झाल्यानंतर पोहोचल्यानंतर शिरोलीकर ग्रामस्थांनी ढोलताशा, लेझिम पथक, भजनी मंडळ, डीजेच्या माध्यमातून गणरायाच्या पालखीचे अतिशय धूमधडाक्यात व जल्लोषमय वातावरणात स्वागत केले. बाप्पांची बहीण मळगंगा माता शिरोली खुर्द या ठिकाणी वास्तव्यास असल्या कारणाने दरवर्षी बाप्पा आपल्या बहिणीला नेण्यासाठी पालखी घेऊन वाजत गाजत येत असतात. बाप्पांची पालखी आल्यानंतर मळगंगा मातेची खणा नारळाने ओटी भरण्यात आली. मळगंगा मातेचे दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांग लागलेली दिसत होती. आज बाप्पांचा तिसरा पश्चिम द्वार असल्या कारणाने या ठिकाणी रती कंदर्प पूजा करण्यात आली व यानंतर मोरया गोसावी यांची पदे आरती झाल्यानंतर बाप्पांची पालखी पुन्हा ओझर तीर्थी मार्गस्थ झाली. याही ठिकाणी शिरोलीकर ग्रामस्थांनी आलेल्या सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसाद, शुद्ध पाणी व बसण्यासाठी मंडपाची व्यवस्था केली होती. बाप्पांच्या पालखीचे व मळगंगा मातेचे दर्शन घेण्यासाठी शिरोलीकर ग्रामस्थ तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, आर्थिक इत्यादी अनेक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी आपली उपस्थिती यावेळी दाखवली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
मी मनीष मधुकर डोमसे, शिरोली खुर्द एक ग्रामस्थ आहे. आज या ठिकाणी द्वार यात्रेच्या निमित्तानं उपस्थित सर्व गणेश भक्तांचं मी शिरोली खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आज द्वार यात्रेचा तिसरा दिवस. गणपती बाप्पाची भगिनी श्री मळगंगा माता मंदिरात श्रींच्या पालखीचं या ठिकाणी आगमन होत असतं. ते मोठ्या उत्साहामध्ये शिरोली खुर्द ग्रामस्थ त्या पालखीचं स्वागत करतात. पालखी वाजत गाजत मंदिरापर्यंत आणली जाते आणि आलेल्या भाविकांसाठी शिरोली खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसाद आणि पाणी याची सोय या ठिकाणी व्यवस्थित केलेली असते. या ठिकाणी मंदिराच्या बाहेर मंडप घातलेला असतो आणि त्या मंडपामध्ये बसण्याची व्यवस्था सर्व भाविकांसाठी केलेली असते आणि आलेल्या सर्व भाविकांचं शिरोली खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं व्यवस्थित असा पाहुणचार केला जातो. आणि आजचा जो सोहळा आहे तो खूप वाखाणण्याजोगा सोहळा असतो. तीन गावामध्ये जी द्वार यात्रा जाते त्या तिन्ही गावांमध्ये ज्या पद्धतीनं द्वारयात्रेचं स्वागत केलं जातं त्याच्या दुपटीनं उत्साह या द्वारयात्रेच्या निमित्तानं शिरोली खुर्द ग्रामस्थांमध्ये असतो. सर्व मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी, शिरोली खुर्द ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहत असतात आणि यात्रेची शोभा वाढवत असतात. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मी पुनश्च एकदा शिरोली खुर्द ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. जय गणेश.